भन्नाट भ्रमंती आवडणाऱ्या माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. माझ्या नव्या कोऱ्या भन्नाट भ्रमंती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी आहे डॉक्टर शुभदा पुरोहित आणि आजपासून आपण एक सुंदर प्रवास सुरू करणार आहोत. प्रवास हा माझा श्वास आहे. माझं मन भटकंतीमध्ये हरवलेलं असतं. कधी डोंगरात, कधी समुद्रकिनारी, तर कधी शहरातल्या गल्ल्यांमध्ये. आणि अशी प्रत्येक ट्रिप मी कॅप्चर करते तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. रामदास स्वामींचा एक श्लोक आहे, केल्याने देशाटन पंडित मैत्री सभेत संचार, शास्त्रलोक विलोकन मनुजा चातुर्य येतसे फार. या श्लोकात म्हटल्याप्रमाणे देशाटन केल्याने मनुष्याला चातुर्य प्राप्त होते. प्रवास करण्याने फक्त चातुर्यच मिळते असे नाही, इतरही अनेक गोष्टी मिळतात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरोग्य मिळते, शारीरिक व मानसिक आरोग्य. हा चॅनेल आहे अशा सगळ्यांसाठी ज्यांना भटकंतीचा आनंद घ्यायचा आहे. भारी भारी गॅजेट्स नाहीत, मोठे बजेट नाही, तरीही प्रवासाचा अनुभव भारी असतो हेच दाखवणं माझं ध्येय आहे. तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, भटकंती आवडणाऱ्या आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचा फीडबॅक नक्की सांगा. तर आजपासून सुरू करूयात भन्नाट भ्रमंती. नमस्कार.